नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच की आता पितृपक्षाची सुरुवात झाली आहे आणि प्रत्येकाच्या घरी श्राद्ध करण्याची परंपरा असते. प्रत्येक मनुष्य हा आपल्या पूर्वजांचे, आपल्या आई वडिलांचे, आजी आजोबांचे श्राद्ध करत असतो. गेलेल्या माणसांची आठवण, त्यांना अन्नाचा घास श्राद्धांमध्ये दिला जातो. पण मित्रांनो, काही असे लोक आहेत, काही असे सेवेकरी आहेत ज्यांना श्राद्ध करणे अशक्य आहे. ते गावापासून दूर राहतात, परिवारापासून दूर राहतात, त्यांना श्राद्ध करणे शक्य नसते. किंवा काही असेही लोक आहेत की त्यांना पैशाअभावी श्राद्ध करता येत नाही, ते श्राद्ध करू शकत नाही. तर मित्रांनो, अशा सगळ्यांसाठी ज्यांना श्राद्ध करणे अशक्य आहे, ज्यांना श्राद्ध करणे जमत नसेल, त्यांनी पितृपक्षामध्ये हा एक उपाय करावा, हे एक काम करावे. तेवढेच फळ मिळेल जेवढे तुम्हाला श्राद्ध करून मिळतात, तेवढेच तुमचे दुःख अडचणी दूर होतील जेवढे तुम्ही श्राद्ध करून करत असतात. तर हा उपाय त्या सगळ्या लोकांनी करायचा जे श्राद्ध करू शकत नाही पण त्यांना श्राद्ध करायचे आहेत. हा छोटासा उपाय आहे, तुम्ही सगळे लोक हा उपाय करू शकतात. तर मित्रांनो, ज्यांना श्राद्ध करायचे आहे पण ते करू शकत नाही त्यांनी आपल्या पितरांची तिथी जाणून घ्यावी. आता तिथी तर प्रत्येकाला माहीत असतेच, तिथी माहीत नसेल तर तारीख माहीत करायची की ते कोणत्या दिवशी गेले होते, ते कोणत्या दिवशी त्यांची पुण्यतिथी येते. त्याच पुण्यतिथीच्या दिवशी श्राद्धांमध्ये पितृपक्षामधली ती तिथीनुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि त्या तारखेलाच, त्या तिथीलाच हा उपाय केला तरच फळ मिळेल. कोणत्याही दिवशी करून काही उपयोग होणार नाही. तर तिथीच्या दिवशी सकाळी लवकर उठून घरातल्या सगळ्या मंडळींनी अंघोळ वगैरे करून आधी तर घरातल्या मुख्य पुरुषाने सूर्यदेवाला एक तांब्या पाणी घेऊन जल अर्पित करावे आणि जल अर्पित करून झाल्यावर सूर्यदेवाला नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी. जी ही मनात प्रार्थना असेल की आमचे दुःख दूर कर, पितृंना आमंत्रित कर आणि आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर, आपल्या ज्या मनात प्रार्थना असतात त्या प्रार्थना कराव्यात. हे एक काम झालं की आपल्या घरी जेही तुम्ही जेवण बनवत असाल, ज्यांना शक्य असेल त्यांनी भाजी चपाती किंवा वरण भात, काही गोड शिरा किंवा दूध साखर किंवा साखर असे एक ताट तयार करायचं जेवणाचं आणि ते तयार ताट तुम्ही कोणत्याही मुक्या प्राण्यांना द्या.
कुत्र्याला द्या, गाईला द्या. बस तुम्हाला एवढं छोटं काम करायचं आहे. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी अजून एक ताट तयार करावं आणि ते ताट एखाद्या गरीब माणसाला, एका गरीब बाईला ते ताट द्यावं, त्यांना ते जेवण खाऊ घालावं त्या दिवशी. बस तुम्हाला हे छोटंसं काम करायचं आहे. आपल्या शक्तीनुसार, आपल्या ऊर्जेनुसार, आपल्या इच्छेनुसार तुम्हाला हे करायचं आहे. त्या गरीबाला तुम्ही दक्षिणा सुद्धा दान करू शकतात. अकरा एकवीस रुपये दान केले तरी चालतात. तर हे काम तुम्ही तिथीनुसार पितृपक्षामध्ये श्राद्ध करू शकत नसाल तर हे केलं तरी चालतं. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.